मित्रांनो, आपण बघताय आज आपण घरणिकीच्या राजाकडे आलेलो आहे. आज गोट्यावर आलेलो आहे. राजाच्या मालकीन आहेत. आज कंप्लीट एक वर्षातनं मला इकडे यायचा योग आला. आता पुसेगावचं मैदान जवळ आलेलं आहे आणि मागच्या वर्षी राजानं हिंद केसरीचा मान पटकवलेला आणि एक नंबर मिळवलेला. आता कशी तयारी कशी चालू आहे?
काय रोजचं आहे तिचं आपली तयारी म्हणजे काय घालणं, वैरण चारणं एवढं तरी पण आता या 4 दिवसात तो म्हणजे शांतच आहे. मला वाटतंय 4 दिवसात वैरण बिरण काय खायचं. गेल्या वर्षी बी असंच केलतं. अगोदर 4-5 दिवस त्यानं काय खाल्लं नव्हतं, काय नव्हतं. आणि ह्या वेळेला बी आता आज चौथा दिवस आहे, ते वैरण टाकली तर खात नाही काय नाही, निवांत बसतोय. मग आता त्याच्या मनात काय आहे आता काय माहिती. आपल्याला तर गुलालाचा मान आहे. ह्या आता सलग तसं म्हणलं म्हणजे आता ही आत्ता सकट 3 वर्ष सलग होते. पहिल्या वर्षी आपल्याला दिला नाही, पण सलग मग 3 वर्ष होते पुसेगावच.
काय हो, या एक वर्षात ज्यावेळेस मागल्या वर्षी राजानं हिंद केसरीचा मान पटकावला काकी, काय काय या एक वर्षात काय काय बघायला भेटलं?
होय होय. काय सगळंच बघाय भेटलं आपल्याला. राजा आहे म्हटलं का सगळं भेटलं म्हणायचं, बाकी काय नाही आपली दुसरी काय इच्छा, दुसरं काय बघायची फिकायची काय घ्यायची असली काय सुद्धा इच्छा नाही, काय नाही. आपला राजा आहे म्हटल्यावर तेच आपलं सगळं आहे म्हणायचं. बाकी काय नाही बघा. अजून बी सगळ्या आपल्या एकट्याच्या आशीर्वादासाठी पळत नाही, आकवन महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं आपला राजा पळतोय. एवढं बी मी म्हणते. आपण एवढ्याच बघता आता तुम्ही 3 पायावरच आहे का नाही? मग आता वर्ष झालं तो 3 पायावरच त्यांना सगळं मारलेलं आहे ते मैदान. महाराष्ट्राचा सगळ्या आशीर्वाद आहे. सगळे लोक आता रोज म्हणलं नाही म्हणलं तर 100-150 माणूस घरी येते रोज रोज. मग आता आता मी चहा पाणी काय एवढं थांबत नाही, ती येते ती बघते ती आपली जाते ती. नाहीतर अगोदर पुसेगावचं मैदान झालं तर पण टायमाला मी करत होती, पण आता थांबत नाही ती लोक लांबच्या लांब बघते ती, कारण आता तो हातच लावून देत नाही कोणाला. त्याच्यामुळे आता काय थांबत नाही ती, आपली लांबच्या लांब बघते ती जाते ती.
आता ह्या एक वर्षात तुम्ही सांगितलं रोज 100-150 तरी लोक येते ती की बाबा राजाला बघायचे आहे किंवा राजासोबत फोटो काढायचे ते.
हो, रोज रोज. होय होय.
ही बदल जर राजा नसता तर असं घडून आलं असतं का?
नाही नाही, असं कधीच आलं नसतं. आपल्या रस्त्याच्या अलीकडे एकही माणूस येत नव्हतं पहिलं. मग आता कितीतरी लोक अजून सुद्धा म्हणते ती, अशी म्हातारी माणसं येते ती ना, पुरे इकून टाक बैल तुला मारल, असं करल तसं करल म्हणते ती मला. पण मी म्हणते मी मारत नाही. आपला जर पोरांना आपल्याला एखाद्या समजा मारलं तर आपला आपला मुलगा आपण विकतो का? मी एक मुलगा आहे म्हणून त्याला सांभाळलेला आहे. म्हणून त्यासनी सांगितलं तेव्हापासून कोण मला आता म्हणत नाही. दोघं तिघांनी म्हणली तशी विकून टाक, पण आता कोण नाही नाव काढत नाही विकायचं. लोक बाहेरची लोक म्हणते ती.
घरातल्यांचं तर नाहीच विकून देत नाही मी, आहे तोपर्यंत तर विकून देत नाही. माझ्या माघारी तिकडं विकू, तिकडं काय का करू, मी आहे तो, कारण कोण सांभाळतच नाही ना, माझ्याशिवाय कोण बघतच नाही त्याला. सगळं माझं मी बघते. रात्री 11 वाजल्या तरी सुद्धा माझं मला चारणं हे त्याचं सगळं माझं मलाच करायला लागतं.
काय हो, सकाळपासून कसं तुम्ही सांगता सगळं बघता, काय काय असतं?
सकाळ उठल्यापासून उठायचं बघा, तसं पहिलं शेणाला यायचं, शेणघाण झालं का जायचं, आंघोळ करायची, चहा पाणी करायचं, त्याला चारायचं. ते चारल्यानंतर त्याला बाहेर काढायचा का नंतर स्वयंपाकाकडे जायचं, तोपर्यंत स्वयंपाक बिपाक बी करायचा नाही. आणि ज्या दिवशी मैदानात जाय त्या दिवशी तेवढी लवकर पहाटेची उठून त्यासनी म्हणजे बांधून द्यायला लागते त्या 10-12 चपात्या, म्हणून आपली पहाटे 3-4 वाजता उठून सगळं करते. मग एवढंच करते, नाही तर अगोदर नाही, रोजच्या रोज नाही.
आता हिंद केसरीच्या आधीचा आणि आत्ताचा राजा काय बदल वाटतो?
बदल म्हणजे जरा आता खराबच मला तरी वाटतोय राजा. आणि आता म्हणजे मला काय करत नाही, पण बाजूला असं आली माणसं का माणसावने धावून जातोय. पोरासनी तर काय जवळच येऊन देत नाही कोणाला, दोघासनी बी. त्या बारक्याला तेवढा जवळ येऊन देतोय, नाही तर त्या दोघाला अजिबात नाही. ती इकडं आली म्हणलं का डरकून त्यांच्यावर पडतो, वैरण इसकाटणार. मग त्या मधल्याला तेवढा फडात गेला म्हणजे काय करत नाही त्याला. ह्याला काय मग पुढं जेव्हा छकडा धरायलाच पुढं असतोय तो.
आता राजानं तुम्हाला ही मोठी एक संपत्ती, करोडोची संपत्ती म्हणायला लागेल, कारण राजाकडे बघितलं तर आज बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा असतो.
होय, होय की. होय.
कारण का तर आज राजाला एवढे त्याचे फॅन फॉलोविंग आहे, त्याला बघायसाठी लोक येतात.
येते.
एखाद्या हिरोला पण एवढं डिमांड नसतं तेवढं आज राजाला डिमांड आहे.
राजाला हाय की, तेवढं आहे. राजानं सगळं म्हणजे सगळ्या लोकांनी दाखवून दिलं ना की बाबा आता बसू नको की थांब, नाही चोळत. राजानं म्हणजे सगळ्या लोकांनी आता कितीतरी लोक अशी एक जरी आलं नाही तर ती फोटो का म्हणते, ती व्हिडिओ कॉल करते ती ना आम्हाला राजा दाखवा. मग ती राजा संग काल परवा दिवशीच मुंबईची पोरग इथलंच आहे त्याचं दोस्त, मग ते मोबाईलवरनं सांगत होतं की बाबा राजा एक नंबर कर, मी तुला भेटाय येतो. मग अशी कितीतरी लोक इथं आली का व्हिडिओ कॉल करते ती, मग सांगते ती त्याला, बोलते ती, पण ती कोणाचं ऐकून घेत नाही, असं देतोय हुंदलूनच पोरांनी त्या आता त्यांच्याकडे गेला का.
आता तसं म्हणाय गेलं ना तर राजाला एवढी किंमत येत होती तरी आपण दिला ना.
हा.
आपण मागच्या वर्षी पण मित्रांनो मुलाखत घेतलेली, काकींनी सांगितलेलं ही आमच्या घरची लक्ष्मी आहे आणि तिला आम्ही कधी दूर आमच्यापासून करणार नाही, पैशात आम्ही त्याची किंमतच करू शकत नाही.
होय. नाही ना, आता 2 वर्ष झालं त्यांनी आपल्याला राजानं जगवलेलं आहे. तसं म्हणलं म्हणजे सगळं राजा आता दुसरा कशाचं सुद्धा नाही.
हम्म हम्म
2 वर्ष आम्ही राजाच्या जीवावर आम्ही जगले, सगळं त्याचंच आहे आपलं आता.
हम्म.
म्हणजे खरं म्हणायला गेलं तर राजा म्हणलं तर तुमच्या घरातला मोठा सदस्य म्हणायला लागेल.
हा, मोठा मुलगाच आहे म्हणलं पाहिजे. तो कमवणार तेव्हा आपण खाणार.
कारण मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या घरातला एखादा मोठा मुलगा असतो, त्याच्यावर जबाबदारी असते, तो कमवत असतो, त्यावेळेस घर चालत असतं.
होय तसे. हा.
आज त्यांनी राजाला मुलाची उपमा दिली आणि सांगितले पण काकींनी की तो आमचं घर चालवतोय, 2 वर्ष झालं त्याच्या जीवावर सगळं, तो बक्षीस आणतोय, गुलाल करतोय आणि मेन म्हणलं तर तो तुमच्यासाठी जीवाचं रान करून पळतोय.
हा. हो होय.
कारण आपल्या घरचा एक पोटचा मुलगाच आपला एवढ्यासाठी करू शकतो.
होय होय. होय की. मग मी म्हणूनच म्हणते काय, मी आपण त्याला हे आता तीन आहे ते, आता हे तीन चौथा मुलगा म्हणूनच सांभाळते, म्हणूनच ते सांभाळ केलेला आहे त्याचा.
हम्म.
आणि त्याचं एक काय वाईट वाटतं, समजा 2 3 4 5 असा नंबर आलं आणि त्याच्यावर जर गुलाल टाकना का नाही तर बैल एक आपण आपल्या डोळ्यातनं पाणी येत नाही, पण बैलाच्या डोळ्यातनं लय पाणी येतं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यासनी कोणाला माहित नव्हतं. मी संध्याकाळची चाराय आली का बरोबर पाठीत ठेव, असं मी खाली ठेवत नाही ना, त्याला अशी पुढं पाठी घेऊन बसती त्याच्या पुढं.
हम्म. हम्म.
मग ती ज्या वेळेला ठ्याम पडायला लागलं म्हणजे मग मला सुद्धा लय वाईट वाटतं.
हम्म.
मग त्याला खात नाही, नुसतं तोंड घालणार आणि बाजूला सरणार.
हम्म.
मग राहू दे, असू दे बाळा, पुन्हा येईल आपल्याला गुलाल, पुन्हा मिळेल, समजा गुलाल येईना तर.
हम्म.
मग पुन्हा बघा एक 15 मिनिटाच्या नंतर तो एक गोळा खातो.
हम्म.
तोपर्यंत मी अर्धाभर तास त्याच्या पुढं बसलेली असते सगळं करून.
हम्म.
मग त्याचं ती लय वाईट वाटतं. मग मी ह्यासनी सांगितलं असतंय की आपल्याला गुलाल नाही मिळाला तरी येताना तुम्ही त्याच्यावर गुलाल टाका, पण तसा टाकून बी देत नाही ना.
हम्म.
तिथं आला का कुणाला बांधून देत नाही, पोरांवर पडतो, अंगावर जातो, मग लयच बिनासल्यावानी करतो जर गुलाल पडना तर.
म्हणजे मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं ना की गुलाल पडणार तर त्याला राग येतो की बाबा आज आपण आपल्या मालकाने एवढं पैसे घालवलं, आपल्याला मैदानात आणलं, सकाळच्या बारी आपली आईच तो मानतो राजा त्यांना, आईनं आपला स्वयंपाक केला, सगळे केलं, पण आज गुलाल मिळाला नाही, त्याच्यामुळे तो नाराज होऊन सगळं करतोय.
आणि त्या होय. होय,
म्हणजे त्याला सगळं कळतंय.
सगळं कळतंय. आता बघा तुम्ही, आता उद्या जर समजा त्याला धुतला का नाही, आता पुसेगावला आता परवा दिवशी समजा जायचं आहे, मग आपण आदल्या दिवशी धुतो.
हम्म.
मग धुतलं म्हणलं का त्याचं अन्न बंद झालं, तो वैरण खात नाही, पाणी पित नाही, गुन्हा चारल्यालं खात नाही, सरळ असं मुंडी करतो आणि पाठी देतो फेकून माझ्या हातनं.
हम्म.
म्हणून तो आता खाना खायचाच बंद होतो. मग आता 2 दिवस मग असं काढून मग म्हणून त्याला काय केलं, आता मध्ये मध्ये आपण सकाळच धुयाचं कळलं, लवकर उठून.
हम्म. हम्म.
पण लवकर उठून धुतलं बी आता लय थंडी आहे ना, मग थंडीमुळे लवकर उठून धुयाचं बी होत नाही.
हम्म.
आणि आपण ना त्याला काही गार पाण्यानं धुत नाही अजून काय नाही, आपण कायम त्याला गरम पाण्यानं धुतल्याला.
हम्म. राजा ज्यावेळेस आपल्या मालकिनीसाठी किंवा आपल्या मालकासाठी पळत असतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये खरंच असं वाटतं की आपल्याला एवढं सांभाळतायत, आपली काळजी घेतायत, आपल्यासाठी एवढा खर्च करतायत, त्यांच्यासाठी पळायला पाहिजे आणि गुलाल केला पाहिजे.
गपरा.
बाबा पण आलेले आहेत. बाबा या की, कारण आता बघितलं ना तर काके येते किंवा बाबा येते. आता मी कायम त्यांच्यासोबत बोलत असतो. बाबा आता काकीने जसं सांगितलं की बाबा राजा एखादा मोठा घरातला सदस्य असल्यागत सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतोय मुलागत, काय राजाविषयी सांगचाल?
आता ते पाडतोयच, आता ही सत्य परिस्थिती आहे. त्याच्याबद्दल आता काय सांगायचं, आपण जेवढं कष्ट केलं तेवढं त्यानं बी जाण ठेवल्या आणि ते बी तेवढ्याच कष्टानं आपल्याला म्हणजे सांभाळतोय.
कारण आता तुम्ही रोज राजासोबत असता मैदानामध्ये, काय आता पुसेगावचं मैदान जवळ येते, तुम्हाला काय बदल जाणवते?
काय ना, आज आता तुम्ही मगाजन बघितलं उड्या खायला लागला. आता आम्ही म्हणतो थांब उद्या दिवस बाकी आहे अजून, उड्याच खायच्या त्या की फाडात आपल्याला, म्हणून आता तुम्ही बघितलंच उड्या खाल्लेल्या. या 2 दिवस गपच होता, आजच लागला उड्या खायला तेवढा. मग आता त्याला बघूया, आता त्याला कळलं असेल आपण जायचं आहे. आता उद्या धुयाचा आहे आपला साबण बिबण लावून वायशे चकाचक काढायचा पण आपलं जायचं.
कशी तयारी असती?
काय नसती तयारी आपली. आपण साधी माणसं, आपलं कशाला तयारी, काय करायचं आहे आपलं? म्हणजे दुसरे कसे आता सुनील मोरे म्हणते ते बाबा वैरण घाला, जास्त चारा, हे असलं काय नसते आपल्याकडे. हा ही रोजच रोजचं आहे एवढंच, कायमचं आहे आपल्याला, त्यात काय बदल नाही आपला. मग पुसेगाव आलंय, मोठा फड आलाय म्हणून काय खाद्य वाढवा की काय वाढवा हे असलं आपल्याकडे काय नाही. आपण हाय तेवढंच असतोय.
आता मैदान ज्यावेळेस येत असतं त्यावेळेस पैरे मोठं असतात किंवा नियोजन मोठं असतं. आता काय वाटतंय नियोजन कसं असेल?
आता ते आता बाबूला माहिती नियोजन पण केलं असेल त्यानं तेव्हा आज करेल, त्याचं काय नसतंय, कधी बी ते करू शकतो. म्हणून ते गेल्या वर्षीच आम्ही बघितलं होतं ना, 2 दिवस अगोदरच ते पायरा झालेला होता. म्हणजे ते त्याचं नियोजन वेगळंच असतं. ते असा कुणाला सांगत बी नाही, काहीच नाही. तुम्ही चला नुसतं म्हणणार, आलोच मागणं म्हणतो नुसतं, एवढंच बोलतो. चला नुसता बैल उतरात वर येतोय मागणं.
का की आता ज्यावेळेस मागल्या वर्षी राजाने एक नंबर केलेला, सगळ्या महाराष्ट्रात राजाची चर्चा होत होती, त्या रात्रभर लोकांचे म्हणजे राजासाठी राजा राजा लोक करत होती.
होय, लय भारी वाटलं होतं, लय मोठा आनंद झालता.
काय वाटलेलं त्या दिवशी?
राजाने एवढं महाराष्ट्रभर नाव केलं, सगळ्या म्हणजे असं म्हणजे कुठलं आपलं कुठं झालंच नव्हतं नाव, पण राजानं सगळ्या महाराष्ट्रात नाव घरणिकीचं केलं ते केलं, मालकांचं बी केलं. त्यात बाबू मानेचं बी लांब नाव गेलेलं आहे, त्याचं काय नाही. आपल्या पोरासनी काय त्यो काय पोरगा काय वेगळा नाही, आपला पोरगाच आहे त्यो, पण त्याचं मी नाव लांब केलेलं आहे त्यानं राजानं.
आता या वर्षी काय अपेक्षा आहे राजा कुठनं तुम्हाला?
बघू आता, राजा मस्त आपण म्हणून तसं चालत नाही, त्याच्या मनानं म्हणलं पाहिजे मी आज हे गुलालात राहील म्हणून. आता मस्त मी म्हणेन बाबा तू आज एक नंबर करून ये. आपण प्रत्येक वेळेला आपल्या पोराला समजा कुस्तीला गेल्यावर म्हणलं बाबा तू आज एकच नंबर केला पाहिजे, तसं नसतंय. ती बी आपला मुलगाच आहे, एक नंबर करू किंवा गुलालात राहू, ती त्याच्या मनावर राहील, आपल्या मनावर ते एवढं आहे. पण गुलाल हा नक्की मिळणार आपल्याला पुसेगाव.
मित्रांनो, तर राजाचं नियोजन असं झालेलं आहे, जसं बाबांनी सांगितलं, बाबू माने नियोजन करतात आणि नियोजन परफेक्ट त्याचं असणार आहे. तर या वर्षी आता राजानं गुलाल मिळवायसाठी किती लोकांनी इथं किती आली लोक, किती जणांचं बाबा असं ठरलं की बाबा तुमच्यासाठी आज राजा पळेल आणि ह्या वर्षी पण गुलालात राहील?
हो हो, राहणार.
अहो, माणसांचा आशीर्वाद आहे तेवढा त्याच्या पाठीमाग, आणि माणसं अजून प्रेम करते ते त्याच्यावर आणि प्रेम करून आशीर्वाद देते ते की बाबा राजा तू आम्ही आलोय, आम्ही तुला बघायला आलोय, अशी डायरेक्ट बोलते ती माणसं. त्यामुळे तो तेवढ्या आशीर्वादाच्या जोरावर तो बाकीचं काय त्याचं पायाचं दुखणं कशाचं ते बघत नाही. ते माणसांचा आशीर्वाद त्याला मिळाला का तो चालला बघा निघून. एवढं म्हणजे आम्हाला अनुभवायला मिळालेलं आहे त्याचं.
तर मित्रांनो, बाबांनी जसं सांगितलं, आता इकडं प्रेक्षक बघता, इकडं बघा, इकडं पण कॅमेरा दाखवा. राजासाठी खास बघण्यासाठी आलेत. कुठून आलाय तुम्ही? सातारावरून आलेत मित्रांनो. तर राजाचा असंच फॅन वाढत राहतील. आता राजाला आपण शुभेच्छा देऊया, कारण ज्यावेळेस एखादा पैलवान असेल तालमीतला तयार केलेला, त्याला उपमाच दिलेली आहे चटणी भाकरीला पैलवान. त्याचं शरीर बघा तुम्ही चारी साईडनं. आता मला पण मारतोय बाबा. त्याचं शरीर बघितलं तर जिथले तिथं आहे, कारण जास्त मोठा पण नाही किंवा जास्त लहान पण नाही, पण त्याची कीर्ती महान आहे. तर राजाला आपण पुसेगावच्या मैदानासाठी मित्रांनो शुभेच्छा देऊया आणि तो गुलालात राहील. बाबा धन्यवाद.
नमस्कार. बैलाला आशीर्वाद द्या एवढीच अपेक्षा, आणि बैल नेहमी आपला गुलालात राहावा तुमच्या आशीर्वादाने एवढी अपेक्षा करतो आम्ही.
Thank you.